आपल्या वाट्याला जे फळ येईल ते भगवंताच्या इच्छेने आले या भावनेने समाधान वाटायला हवे तेच समाधान आपल्याला पूर्ण आयुष्यभर पुरते श्री स्वामी जय जय स्वामी सर्वांचे खूप खूप माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आपण बघा विविध प्रकारचे तोडगे करतो तेही कुठले डोंगरपणे सेवा परंतु जाते परंतु आपल्या आपल्यापर्यंत सिद्ध मंगल तोडगे जे काही सिद्ध करून पाठवलेले असतात तेच तोडगे बाकी आपण जे काही सेवा करतो स्वामी महाराजांना आणसून करतो किंवा स्वामी महाराजांच्या जा मार्गदर्शनाखाली करत असतो त्याचे रिझल्ट आपल्याला लेट मिळतात पण थेट मिळतात काही ना लवकर मिळतात प्रत्येकाला मी सांगितलेले असतं कर्माच्या लेखा झोकानुसार ते सहन करून ते बघ योग्य वेळ आल्यानंतर स्वामी आपल्याला तो पण काय करतात स्वामी महाराज आपल्या जवळ ठेवतात सांगण्याचा हेतू काय असतो की काही जण बरेच कमेंट करतात की ताई खूप सेवा झालेली परंतु रिझल्ट येत नाही त्यासाठी म्हणजे सेवा हा सेवाच असते आपण कोणती फळाची अपेक्षा न करता सेवा करतो तर स्वामी महाराज आपल्याला फळ देतात परंतु आपण मेन मोठ्या कुठल्या कार्यात अडकलेलो असतो किंवा आपल्या घरात एखादी व्यक्ती सिरियस असते त्यावेळेस आपल्याला स्वामी महाराजांची खूप गरज असते पण महाराज येतात महाराज येतात हातभर जाणार असत ते नकाच्या बोटावर येऊन टेकतं फक्त तेवढापर्यंत आपण संयम ठेवून द्यायचा नाही आणि स्वाभिमानांच्यावर विश्वास ठेवायचा असो आजच्या आपल्या मेन मुद्द्याला चालू करतो तर बरेचशाच लोकांच्या घरात आर्थिक प्रश्न आरोग्याचे प्रश्न संकटे कलह द्वेष विघ्न वारंवार यायला आहेत का येतात तुम्ही खूप सेवा करता मी करते तुम्ही करता प्रत्येक स्वामी सेवेकरी सेवा करत असतो कारण स्वामी सेवेकरी असा कोणी एकही नाही तो फक्त केंद्रातच जातून घरी येतो असा नाहीये मी पण पाहते खूप सेवा करता खूप सगळेच सेवा करत असतो कशी कर आपल्या मी तशी करत असतो परंतु आपलं काय चुकतं कुठं चुकते कसं चुकतंय हे फक्त जाणून घेत नसतो त्यासाठी आज आपलं थोडंसं मार्गदर्शन आणि हित उजा असणार आहे आपला व्हिडिओ महत्त्वदायक आहे आणि आताच्या आपल्या गुरु गुरुमानच्या बाबतीत आहे तोच तोडगा तो म्हणजे तोडगे तर असतातच परंतु छात्र नावाचा ग्रंथ आहे शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी देवलेले त्यात पंडोबा देवता देवतांचा मान सन्मान कसा करावा कशासाठी करावा आपले आराध्य वंश शांदपूर्ण मराठा सगळी माहिती खूप सुंदर पद्धतीने लिहिलेली आहे आणि ते तुम्ही आणा आणि घरी त्याचं वाचन करणार तुमचं सगळं प्रश्न त्यातही निघून हो जातील आणि सगळ्यात महत्वाचं जर तुम्ही वर्षात एका खंडोबा देव देव प्रत्येकाचं आहे आपले कुलदेव जरी खंडोबा महाराज नसतील अदरवाईज आमचे आता सा सिद्धनाथ आहेत तशा जर तुमचे आराध्य देव ज्योतिबा असतील तरी सुद्धा आपल्याला खंडोबा महाराजांचा मान सन्मान करायचा आणि तो मान सन्मान करायचा काय तर पूर्णावर्णाचा नैवेद्य घेऊन जाऊन एक नारळ घेऊन जाऊन भंडारा घेऊन जाऊन तिथे शांतपयपणे ठेवून खंडोबा महाराजांचा मान सन्मान करायचा खंडोबा खंडोबा तिथे पटन जर केलं एकच तास लागतो तिथं आणि तिथं जाऊन केलं तर निदान बँक बॅलन्स म्हणजे आपण वर्षाचा जसा मोबाईलला रिचार्ज मारतो तसा आपल्या सेवेचा रिचार्ज या पाडव्यापासून ते खुर्च्या पाडव्यापर्यंत रिचार्ज मारू शकतोय यो सेवेचा आणि त्यावर रिचार्ज वर्षापर्यंत आपल्याला कुठला प्रश्न आर्थिक येणार नाही कुठलं टेन्शन येणार नाही गांभीर्य काही संकट येतात ते ही या मानसन्मानाने लांब पडेल हातभर येणार आहे ते बोटभर जातं एवढं लक्षात ठेवा आणि हा मन करायलाच हा तर तुम्ही म्हणणार की माझा देव जो आहे तो आहे मी खंडोबा खंडोबा हा सगळ्यांचा आराध्य देवेत आहे आणि खंडोबा देवांचा मान सन्मान जर केला तर आपल्याला बरेच बरेच प्रश्न सुटणार म्हणजे तुमचा प्रश्नच राहणार नाहीये तुमचा कसलाही प्रश्न राहणार नाहीये खंडोबा सप्तशतीचं पठण करणे नाही खंडोबाचा एकदा मान सन्मान केला के जातो तुम्ही केंद्रात फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनच येणार तुमचा ह्याच्या व्यतिरिक्त कसलाच कृष्ण महाराज रंगच देणार नाही हे मी खात्रीने एक हजार टक्का देऊन सांगते तर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा